जय भीम. मी मैत्री. सर्वप्रथम विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत बुद्ध, धर्माच्या धार्मिकतेवर कडाडून टीका करणारे संत कबीर, शिक्षण घराघरात पोहोचवणारे महात्मा फुले, अखंड भारतवर्षाचे निर्माते सम्राट अशोक, बहुजनांचे स्वराज्य प्रस्तावित करणारे छत्रपती शिवाजी महाराज, तसेच बुद्धिमान आणि पराक्रमी असे संभाजी महाराज, आरक्षणाचे जनक शाहू महाराज, ज्यांचे अभंग परंपरेचे द्योतक आहे असे संत तुकाराम महाराज. फुल्यांनी घर सोडले आणि बाबासाहेबांनी धर्म सोडला, फक्त माणसाला माणूस बनवण्यासाठी. आणि आज त्याच महापुरुषांच्या जीवनावर प्रकाश टाकण्याचा हा माझा एक छोटासा प्रयत्न आहे. लोकांच्या राजकीय आणि सामाजिक जीवनात रक्ताचा एक थेंबही न सांडवता क्रांतिकारक बदल घडवून आणणे म्हणजेच लोकशाही आहे आणि ती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सर्व भारतीयांना समर्पित केले. म्हणून संविधान है तो भारत है, संविधान है तो समता है, संविधान है तो स्वतंत्रता है, संविधान है तो बंधुता है, संविधान है तो मान सम्मान है, संविधान है तो विविधता में एकता है और संविधान है तो मेरा भारत महान है. इसलिए हम सबको बाबा साहब के आदर्शों पर चलना चाहिए, मुसीबतों से नहीं डरना चाहिए, क्योंकि मेहनत का फल और समस्या का हल देर से ही सही मगर मिलता जरूर है. बाबा साहब ने बहुत से आंधी और तूफान से टकरा कर हमें इस लायक बनाया कि हम खुद अपनी आवाज़ बने. अब तो हम ताकतवर है और ताकतवर पर कभी अत्याचार नहीं होता. लड़ने की ताकत हमारे पास है, शारीरिक ताकत हमारे पास है, ज्ञान की ताकत हमारे पास है. बाबा साहब ने ऐसा मजबूत बनाया है हमें कि सारी ताकत दे दी है. शोषण से बचने के लिए इंसान को ताकतवर होना पड़ता है और ताकतवर बनने के लिए पढ़ना पड़ता है, जो बाबा साहब ने हमें कहा है. पढ़ने से वो बुद्धि आती है, वो रास्ता मिलता है कि हम ताकतवर बने कैसे. इस पूरी दुनिया में गरीब वही है जो शिक्षित नहीं है, जिसके पास ज्ञान नहीं है. इसलिए आधी रोटी खाना लेकिन अपने बच्चों को जरूर पढ़ाना. असे बाबासाहेबांनी आपल्याला सांगितले आहे की जर आपल्याकडे 2 रुपये असतील तर 1 रुपयाची रोटी घ्या आणि 1 रुपयाचे पुस्तक घ्या. रोटी तुम्हाला जगण्यास मदत करेल आणि पुस्तक तुम्हाला जगावे कसे हे शिकवेल. म्हणून ध्यान घेणे आवश्यक आहे. ध्यानाशिवाय लढाल तर हार नक्की आहे. So that education is the most powerful weapon which you can use to change the world. इथे मी आपल्याला बाबासाहेबांच्या जीवनातील एक प्रसंग सांगते. एकदा बाबासाहेब विलायतेहून खूप सारे ग्रंथ सोबत घेऊन जहाज मार्गाने भारतात परतत होते. तेव्हा अचानक जोराचा वारा आला आणि जहाज डगमगले. तेव्हा बाबासाहेब तडमडून म्हणाले, "अरे अरे, माझ्या रक्तातील चार थेंब कमी झाले." एवढं अफाट प्रेम होतं त्यांचं ग्रंथांवर आणि म्हणून त्यांनी ग्रंथांसाठी एक मोठी लायब्ररी बांधली. जे कोणी ते बघायचे, भारावून जायचे. एकदा अशीच एक युरोपियन स्त्री भारतात आली. जेव्हा तिने राजगृहाला भेट दिली, ती प्रसन्न झाली आणि म्हणाली, "Oh God, I can't dream, I can't imagine. I saw a wonderful library and a wonderful man. What is a great, what is a splendid thing in the world. A noble gift of India, that is the Rajgriha and Doctor Babasaheb Ambedkar." आणि खरंच आपण तर आपल्या शान शौकतसाठी घर बांधतो, त्यांनी ते पुस्तकांसाठी बांधले. आणि म्हणून ते म्हणत की जर वाईट उद्देशाने माझ्या पुस्तकाला हात लावण्याचा जरी प्रयत्न केला तर मी त्याला जागेच ठार करील. एवढी तडफड होती त्यांना ध्यानाविषयी. एक अस्पृश्य मुलगा जो वर्गाच्या बाहेर बसून शिक्षण घ्यायला सुरुवात करतो, ज्याला समाजाकडून इतरांप्रमाणे वागणूक मिळत नाही, तो MA, PhD, DSc, LLD, D.Litt, Bar at Law या पदव्या प्राप्त करून देशाचं संविधान लिहितो, ज्या संविधानावर संपूर्ण देश चालतो. आपण तर आपल्या घरी चार पाच सदस्यांसाठी नियम बनवू शकत नाही, अंमलात आणू शकत नाही. त्यांनी तर संपूर्ण देशासाठी लिहिले आणि छोटी गोष्ट नाही. हे समजण्यासाठी माणसाला तेवढेच ध्यान असावे लागते. म्हणून म्हणावेसे वाटते, विजयाच्या क्षितिजावरचा तू तळपता सूर्य होतास, विजयाच्या क्षितिजावरचा तू तळपता सूर्य होतास, भीमासाऱ्या विश्वाचा तू आधारस्तंभ होतास. झिजवली तू लेखणी संविधानाच्या पूर्तीसाठी, झिजवली तू लेखणी संविधानाच्या पूर्तीसाठी, भारताच्या राज्यघटनेचा तू शिल्पकार होतास. पाजले पाणी चवदार तळ्याचे, पाजले पाणी चवदार तळ्याचे, बहुजनांचा तू विश्वास होतास. आणि भारताच्या नवरत्नातील भीमा, तू खरा कोहिनूर हिरा होतास आणि सत्य आहे. परंतु जाणून बुजून याकडे दुर्लक्ष केले गेले. बाबासाहेब, फुले, शिवाजी आणि बरेच असे महापुरुष हे भारतीय समाजाच्या नजरेआड ठेवले गेलेत. मात्र नजरेपुढे येतात फक्त निवडणुकांपुरती आणि या छोट्याशा आमिषाला बळी पडून किती बैमान होतो आम्ही महापुरुषांना.